नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी गुड आफ्टरनून. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरणमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात आणि ही तयारी करत असताना तुमच्यापैकी कोणी तलाठी भरती दोन हजार पंचवीसची तयारी करत असाल, काही जण पोलीस भरती, त्याचबरोबर सरळ सेवा तसेच वनरक्षक या विविध प्रकारची तयारी करत असाल आणि ही तयारी करत असताना मराठी व्याकरण हा अतिशय निर्णायक विषय आहे. चला तर मित्रांनो, मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला कल्पना आहे की वर्णविचार, शब्दविचार आणि वाक्यविचार. वर्णविचारावर आधारित काय असतो? शब्दविचार. आणि शब्दविचारावर आधारित काय असतो? वाक्यविचार. मग सरळ सेवा भरतीचा जर विचार केला तर पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी असतात. पोलीस भरतीचा जर विचार केला तर पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी असतात. वनरक्षक भरतीचा जर विचार केला पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी असतात. आणि या सगळ्या परीक्षेला मराठी व्याकरण जवळजवळ सारखंच असतं, फक्त प्रश्न प्रकारामध्ये थोडासा फरक असतो. मग याचा विचार करत असताना आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणातील समास. विषय मराठी व्याकरण. त्यातील काय पाहत आहोत रे आपण? त्यातील पाहत आहोत, आज आपण विचार करणार आहोत समासाच्या संदर्भात. काय पाहतोय आपण? समास. ठेवा लक्षात, काय विचार करणार आहे आपण? समासाच्या संदर्भात. आता समासाच्या संदर्भात विचार करत असताना परीक्षेला यावरती प्रश्न कसे विचारले जातील? आता परीक्षेच्या संदर्भात विचार करत असताना तुम्हाला परीक्षेला समजा एखादा प्रश्न विचारला, प्रश्न असा विचारलाय की ऋणमुक्त, पावर का प्रश्न असा विचारलाय, ऋणमुक्त या शब्दाचा समास ओळखा. ऋणमुक्त. मग आता तुम्हाला काय करायचंय, योग्य उत्तराची निवड करायची आहे. म्हणजे इथं म्हटलं समास ओळखा, समास ओळखा अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारला. आणि समास ओळखा म्हटल्यानंतर इथं पर्याय दिले तुम्हाला ए अव्ययीभाव समास, अव्ययी भाव समास. बी पर्याय तुम्हाला दिला हा तत्पुरुष समास आहे, तत्पुरुष समास. आणि पुढचा पर्याय दिला हा इथं द्वंद्व समास, द्वंद्व समास. आणि शेवटचा पर्याय तुम्हाला दिला बहुव्रीही समास, बहुव्रीही समास. अंदाजे काय वाटतं सांगा बरं उत्तर. आता तर मी शिकवणारच आहे, पण परीक्षेला या दृष्टिकोनातून असे प्रश्न विचारले जातात. चला सांगा बरं काय वाटतं तुम्हाला, कोणता समास असावा हा? काय उत्तर आहे सांगा अंदाजे. चला कमेंट मध्ये उत्तर टाका, काय वाटतं ते. तीन उत्तर, ओके, पाहूया बरोबर आहे की नाही, काय होतं ते. चला तर मित्रांनो, ऋणमुक्त म्हटल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला योग्य उत्तराची निवड करायची आहे. आणि योग्य उत्तराची निवड करत असताना ऋणमुक्त हे तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. कोणत्या समासाचं उदाहरण आहे रे? तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. ही बाकीची जी काही उत्तर वगैरे आहे ही बाकीची उत्तरं चुकीची आहे. आता तत्पुरुषच का, तर या पाठीमागचं जे काही कारण वगैरे आहे त्या कारणाचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तत्पुरुषच का हे आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचं आहे.
पहा आता समजा एखादा दुसरा, ही तर काय उत्तर आहे रे, तत्पुरुषच उत्तर आहे. आता तत्पुरुषच का, तर हे तुम्हाला माहित नाही. तुमचं जे काय उत्तर होतं द्वंद्व समास हे, ही बाकीची उत्तरं तुमची चुकीची होती. थोडक्यात परीक्षेला एखादा शब्द दिला जातो, त्याचा समास ओळखा असं म्हटलं जातं. कधी कधी समासाचे पोट प्रकार दिले जातात, जसे तत्पुरुष समास, विभक्ती तत्पुरुष, नन तत्पुरुष, द्विगु, कर्मधारय, मध्यम पदलोपी, आलुक तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास. मग आता याचा विचार करत असताना आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहोत समास म्हणजे समास म्हणजे काय, हा पहिला प्रश्न असेल बरं का. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण समजून घेणार आहोत, समासाचे समासाचे मुख्य प्रकार, मुख्य प्रकार. त्यानंतर तिसरी बाजू जी आहे ती आपण पाहणार आहोत समासाचे समासाचे पोट प्रकार, पोट प्रकार. त्यानंतर पुढची बाजू आपण पाहणार आहोत चौथी, समास ओळखण्याच्या खुणा, समास ओळखण्याच्या काय आहेत रे, खुणा आहेत. आणि त्यानंतर पाचवी बाजू आपण अभ्यास करणार आहोत काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन. तर या सर्व बाजूचा आता आपल्याला विचार करायचा आहे. पहिल्यांदा समास या घटकाच्या संदर्भात आपण विचार करणार आहोत. पहिली बाजू काय आहे रे, समास म्हणजे काय. नंतर दुसरा मुद्दा कोणता आहे आपला, दुसरा मुद्दा आहे समासाचे मुख्य प्रकार, समासाचे पोट प्रकार, समास ओळखण्याच्या खुणा आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन. मग चला तर आता आपण काय करणार आहोत, समासाचा अभ्यास करणार आहोत. चला पाहूया समास म्हणजे काय. मित्रांनो काय असतं की तुम्ही आम्ही दैनंदिन जीवन जगतोय. हे दैनंदिन जीवन जगत असताना कधी कधी आपण पैशांची बचत करतो, कधी कधी आपण वेळेची बचत बचत करतो. जी गोष्ट व्यवहाराची तीच गोष्ट भाषेची. बोलताना आणि लिहिताना आपण शब्दांची बचत करत असतो, शब्दांची काटकसर करत असतो. उदाहरणार्थ एक उदाहरण जर घेतलं तर उदाहरण आहे पहा, कांदा घालून तयार केलेले केलेले पोहे, कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर कांदा पोहे, कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर कांदा पोहे. आपण असं म्हणतो का, आई सकाळी लवकर उठले, आईने कांदा घालून तयार केलेले पोहे बनवले, पाहुण्यांना कांदा घालून तयार केलेले पोहे दिले. किंवा तुमचा एखाद्याचा वाढदिवस आहे आणि तुम्ही हॉटेलमध्ये गेला आणि म्हणायला लागला, ओ आम्हाला बटाटे घालून तयार केलेले दहा वडे द्या, असं म्हणतो का? नाही, दहा बटाट वडे. आईने काय केले होते सकाळी? कांदा पोहे केले होते. पाहुणे आले, पाहुण्यांना काय केलं? पुरणपोळीचं जेवण केलं. मग पुरण घालून तयार केलेली पोळी बरोबर पुरणपोळी, कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर कांदा पोहे.
बटाटे घालून तयार केलेला वडा बरोबर बटाटे वडा. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की शब्दांच्या एकत्रीकरणाला समास असे म्हणतात. पहिली बाजू काय आहे? इथं किती शब्द झाले रे? हा एक शब्द झाला, हा दुसरा झाला, हा तिसरा झाला, हा चौथा शब्द आहे आणि हा पाचवा शब्द आहे. या पाचही शब्दाचं काय केलं आपण? एकत्रीकरण केलं आणि एकत्रीकरण केल्यानंतर एक जोड शब्द तयार केला. आणि म्हणून इथं तुम्हाला लिहायचं, समजून घ्यायचं आहे, शब्दांच्या एकत्रीकरणाला एकत्रीकरणाला शब्दांच्या समास म्हणतात. ठेवा लक्षात, काय सांगितलं? शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. दुसरी बाजू, शब्दांच्या एकत्रीकरणाने एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात, जोड शब्द तयार होतात, शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्यास सामासिक शब्द म्हणतात. काय म्हणायचे त्याला? सामासिक शब्द म्हणतात. त्याला काय म्हणायचे रे? सामासिक शब्द म्हणतात. मग आता या ठिकाणी शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. जसं मी तुम्हाला सांगितलं, मसाले घालून तयार केलेला भात बरोबर मसाले भात, कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर कांदा पोहे. आणि शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. उदाहरण जर आपण पाहिलं तर उदाहरणाचा विचार करत असताना जसे या ठिकाणी घर जावई, घर एक पद आहे, जावई दुसरं पद आहे, घर जावई. नंतर ऋणमुक्त, ऋणमुक्त ऋणातून मुक्त, राजवाडा राजाचा वाडा, राजवाडा याने राजाचा वाडा. मग इथं पहा बरं का, घर हे एक पद आहे, जावई पद आहे, ऋण एक पद आहे, मुक्त दुसरं पद आहे, राज एक पद आहे, वाडा दुसरं पद आहे. आणि म्हणून शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. एकत्रीकरणाचे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. तिसरी बाजू, कोणत्याही कोणत्याही सामासिक शब्दात सामासिक शब्दात कोणत्याही सामासिक शब्दात दोन पदे असतात, दोन पदे असतात म्हणजे दोन शब्द असतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये किती पदे असतात रे? दोन पदे. घर एक आहे, जावई दुसरं, ऋण एक, मुक्त दुसरं, राज एक, वाडा दुसरं. म्हणजेच शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. एकत्रीकरणाचे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. आणि मग या दोन पदापैकी कोणत्या पदाला किती महत्व द्यायचं? दोन पदांपैकी कोणत्या पदाला कोणत्या पदाला पदाला महत्व दिले जाते, महत्व दिले जाते दिले जाते. यावरून यावरून समासाचे समासाचे चार प्रकार पडतात. चार प्रकार पडतात. सामासिक शब्द आहे ना, जसं मी जर म्हटलं विटी दांडू, आता विटी दांडू, विटीला महत्व द्यायचं का दांडूला महत्व द्यायचं, किंबहुना दोघांना महत्व द्यायचं, कि किती असतं पहा. मी जर म्हटलं की आमरण, मग आ हे एक पद झालं, मरण हे दुसरं पद झालं. याचा अर्थ कधी कधी पहिल्या पदाला महत्व असतं, कधी कधी दुसऱ्या पदाला महत्व असतं, कधी दोघांनाही महत्व असतं, तर कधी दोघं सोडून तिसऱ्याच पदाला महत्व असतं. उदाहरणार्थ पहा बरं का, घरामध्ये ताई आणि दादा आहे. उद्या ताईचा पेपर आहे. आई म्हणते दादा तू शांत बस, दहा मिनिट तिचं आवरून देऊ दे ताईला, ताईला पेपर आहे, तिला कॉलेजला जायचं आहे. मग आता महत्व कोणाला दिलं? ताईला. दुसऱ्या दिवशी दादाचा पेपर आहे, ताईला सुट्टी आहे. ताई तू शांत बस, काल तुझं आवरून दिलं होतं, आता दादाचं पेपर आहे, त्याला आवरून देऊ दे. आणि मग दुसऱ्या दिवशी दादाला महत्व दिलं. तिसऱ्या दिवशी दोघांचंही पेपर आहेत. मग आई म्हणते तुम्ही दोघंही पटापट आवरा, पप्पा तुम्हाला गाडीवर सोडून येतील. आता काय केलं, पहिल्या दिवशी ताईला महत्व दिलं, दुसऱ्या दिवशी दादाला महत्व दिलं, तिसऱ्या दिवशी दोघांनाही महत्व दिलं. चौथ्या दिवशी दोघांचाही पेपर आहे, पण अचानक पाहुणे आले. आई म्हणते तुम्ही दोघंही फक्त पाच मिनिट थांबा, पाहुण्यांना फक्त चहा बनवून देते आणि लगेच तुमचं आवरून देते. आता दोघांनाही महत्व नाही, तिसऱ्याच पदाला महत्व आहे, म्हणजे पाहुण्यांना महत्व आहे. थोडक्यात मला सांगायचं म्हणजे असं की कोणत्या पदाला किती महत्व दिलं जातं यावरून समासाचे चार प्रकार पडतात. मग चार प्रकार कसे हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. आता मात्र परफेक्ट लक्षात घ्या. इकडे पहा, इकडे कांदा घालून तयार केलेले पोहे बरोबर कांदा पोहे शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. एकत्रीकरणाने जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. दोन पदापैकी कोणत्या पदाला किती महत्व दिलं जातं यावरून समासाचे किती प्रकार पडतात रे? चार प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? चार. आता मी तुम्हाला हे चार प्रकार कोणते हे सविस्तर समजून सांगणार आहे. ठीक आहे, चला तर योगेश सर धन्यवाद. चंद्रकांत, चला तुम्ही आतापर्यंत अभ्यास करताय, चांगली गोष्ट आहे. चला आता मग आपण पुढे जाऊया. आता पुढे जात असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, पहा कोणत्या पदाला किती महत्व दिलं जातं यावरून समासाचे किती प्रकार पडतात? चार प्रकार पडतात. हे पहा समास, इथं मी लिहिलं समास, समास प्रकार. या समास प्रकारामध्ये हे चार प्रकार आहे. या चार प्रकारामध्ये पहिला जो काही प्रकार आहे त्या पहिल्या प्रकाराला म्हटलं जातं अव्ययी भाव समास. पहिला प्रकार कोणता आहे रे? अव्ययीभाव समास. दुसरा जो प्रकार वगैरे आहे त्या दुसऱ्या प्रकाराला म्हटलं जात आहे तत्पुरुष समास. कोणता समास आहे तो? तत्पुरुष समास.
तिसरा जो प्रकार वगैरे आहे त्या तिसऱ्या प्रकाराला म्हटलं जातंय द्वंद्व समास. कोणता समास आहे तो? द्वंद्व समास. आणि चौथा जो प्रकार आहे त्याला म्हटलं जातं बहुव्रीही समास. कोणता समास आहे रे? बहुव्रीही समास. मग पहिला प्रकार अव्ययभाव समास, इथं लिहिलेलं आहे अव्ययभाव समास, दुसरा तत्पुरुष समास, तिसरा द्वंद्व समास आणि चौथा आहे बहुव्रीही समास. आता या सर्वांचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना परीक्षेला समजा तुम्हाला एखादं वाक्य दिलं, वाक्य काय दिलं परीक्षेला की परीक्षेला दिलं मेंढवाडा. काय दिलं बरं का? मेंढवाडा. आता मेंढवाडा शब्द दिल्यानंतर तुम्हाला हे पर्याय दिले ए बी सी डी. सांगा बरं अंदाजे काय उत्तर असावं? मेंढवाडा हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? मी तर समजून सांगणारच आहे, पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून विचार करत असताना परीक्षेला अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. काय वाटतं सांगा सर, चंद्रकांत सर, हॅलो, सांगा तुम्हाला जे उत्तर येतंय ते सांगा. योगेश, जे येतंय ते तुम्ही सांगू शकता. काय वाटतं तुम्हाला की मेंढवाडा हे अव्ययभाव समासाचं उदाहरण आहे, तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे, द्वंद्व समास आहे की बहुव्रीही समास आहे? अंदाजे सांगितलं तरी चालेल. पाहूया उत्तर बरोबर येतंय की नाही. नाही अंदाजे सांगू शकत. चला तर आता या उत्तराचा जर विचार वगैरे केला तर मित्रांनो या उत्तरामध्ये इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की मेंढवाडा हे हे उत्तर बरोबर आहे, हे बाकीचे उत्तर चुकीचे आहेत. मेंढवाडा, वाडा आहे बरोबर, पण वाडा कोणाचा आहे रे? मेंढ्यांचा वाडा. म्हणजे इथं पहिलं पद महत्वाचं आहे. आता पहिलं पद महत्वाचं म्हणजे अशा पद्धतीचे हे प्रश्न विचारले जातात. मग आता इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, काय लक्षात घ्यायचंय पहा की इथं लक्षात घेत असताना ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला अव्ययभाव समास असे म्हणतात. उदाहरणार्थ वर्गात गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते. वर्गात गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना शिक्षा होते. वर्गात कोणाला शिक्षा होते रे? गैरहजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते असं आहे. आता गैरहजर म्हटल्यानंतर हजर नसलेला हे पहिलं पद आहे, हे दुसरं पद आहे. वाचा बरं, वर्गात हजर विद्यार्थ्यांना शिक्षा होते हे चुकीचं होतंय, परंतु कोणाला शिक्षा होते रे? गैरहजर. गैरहजर म्हणजे हजर नसलेला.
मी यथाशक्ती मदत केली. मग गैरहजर, यथाशक्ती, आमरण, दररोज, गावोगाव, आता हे सगळं मी समजून सांगेल. परंतु आता मात्र तुम्हाला लक्षात घ्यायचंय, कधी कधी सामासिक शब्दातील पहिलं पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचं असतं, त्याला अव्ययभाव समास असे म्हणतात. म्हणजे इथं पहिले पद प्रधान असते. पहिले पद कसं असतं रे? अर्थदृष्ट्या कसे असते? प्रधान असते. कधी कधी मित्रांनो काय होतं, सामासिक शब्दातील दुसरे पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचं असतं. दुसरं पद महत्वाचं असतं याचा अर्थ असा, सकाळी आम्ही राजवाड्यावर गेलो होतो. काय काय लिहिलं इथं? सकाळी आम्ही सकाळी आम्ही राजवाड्यावर गेलो होतो. राजवाड्यावर गेलो होतो. सकाळी आम्ही राजवाड्यावर गेलो होतो, बरोबर. आता राजवाडा म्हटल्यानंतर इथं पहा, राजवाडा. राजवाडा याचा अर्थ काय होतो? राजाचा वाडा. हे कोणतं पद आहे रे? पहिलं पद आहे. आणि हे कोणतं पद आहे? दुसरं पद. सकाळी आम्ही राजवर गेलो होतो, चुकीचा अर्थ होतो. सकाळी आम्ही वाड्यावर गेलो होतो, वाड्यावर गेलो होतो, बाई वाड्यावर या, बरोबर. याचा अर्थ काय होतो की या ठिकाणी सामासिक शब्दातील दुसरे पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे आहे. दुसरे पद कसं आहे? प्रधान असते. त्यानंतर तिसरं जर आपण पाहिलं तर मी जर असं म्हटलं, रक्षाबंधन हा भावा बहिणीचा सण आहे. रक्षाबंधन हा भावा बहिणीचा सण आहे. रक्षाबंधन या सणाला भाऊ जेवढा महत्वाचा तेवढी कोण महत्वाची? बहीण महत्वाची आहे, बरोबर. विटी दांडू, विटी तेवढा जेवढी महत्वाची तेवढा दांडू महत्वाचा आहे. विटी दांडूचा खेळ खेळायचा असेल तर, क्रिकेट खेळायचं असेल तर बॅट जेवढी महत्वाची तेवढा बॉल महत्वाचा आहे. येतंय लक्षात? श्रोता जेवढा महत्वाचा तेवढा वक्ता महत्वाचा आहे. साडी जेवढी महत्वाची तेवढी चोळी महत्वाची आहे. टेबल जेवढा महत्वाचा तेवढी खुर्ची महत्वाची आहे. घर जेवढं महत्वाचं तेवढं दार महत्वाचं आहे. हळदी कुंकू, हळद जेवढी महत्वाची तेवढं कुंकू महत्वाचं आहे. म्हणजे इथं तुम्हाला लक्षात घ्यायचे, दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान असतात. दोन्ही पदे कशी असतात रे? अर्थदृष्ट्या प्रधान असतात असतात. लक्षात येतं ना? मग त्यानंतर तिसरं जर पाहिलं तर बहुव्रीही समास. बहुव्रीही समास याचा अर्थ पहिल्याही पदाला महत्व नाही, दुसऱ्याही पदाला महत्व नाही, दोन्ही पदे गौण मानली जातात. दोन्ही पदे गौण मानली जातात, कमी महत्वाची असतात आणि तिसऱ्या पदाचा बोध होतो. काय? तिसरे पद प्रधान मानले, तिसऱ्या पदाचा बोध होतो. तिसऱ्या पदाचा तिसऱ्या पदाचा बोध होतो. आता लक्षात घ्या बरं का, इथं काय सांगितलं नीट लक्षात घ्या, मी काय सांगतो ते पहा आता परत एकदा.
शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. एकत्रीकरणांचे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. दोन पदापैकी कोणत्या पदाला किती महत्त्व द्यायचं यावरून समासाचे चार प्रकार पडतात. पहिलं पद अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते, अव्ययीभाव समास. दुसरे पद अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते, तत्पुरुष समास. दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असतात, द्वंद्व समास. आणि दोन्ही सोडून तिसरंच पद महत्वाचं असतं, त्याला म्हटलं जातं बहुव्रीही समास. आता मात्र आपल्याला एक एका भागाचा सविस्तर अभ्यास करायचा आहे. काय करायचं आपल्याला? सविस्तर अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. आता इथं तुमच्या लक्षात येतं पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद. ठीक. आता आपण एक एका भागाचा अभ्यास करणार आहोत. आता एक एका भागाचा अभ्यास करत असताना पहिला जो काही समास आहे त्या पहिल्या समासाचं नाव आहे, त्याला म्हटलं जातं अव्ययीभाव समास. अव्ययी भाव समास. आता अव्ययीभाव समासाचा विचार करत असताना इतक्यातच मी तुम्हाला सांगितलं, ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. गांधींनी गांधीजींनी आमरण उपोषण पत्करले. आमरण उपोषण पत्कारले पत्कारले. आता आमरण उपोषण पत्करले. आमरण हे पहिलं पद हे दुसरं पद आहे. आमरण म्हणजे कसं रे? मरेपर्यंत, मरेपर्यंत. आपण असं म्हणू का गांधीजींनी मरण उपोषण पत्करले? असं होणारच नाही. आमरण म्हणजे कसं रे? मरेपर्यंत. मगाशी मी सांगितलं होतं मेंढवाडा, मेंढवाडा वाडा आहे पण कोणाचा आहे रे तो? मेंढ्यांचा आहे. मग ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला अव्ययीभाव समास असे म्हणतात. मग हा जो काही अव्ययीभाव समास आहे याचे तीन शब्द प्रकार आहे. एक संस्कृत उपसर्ग, संस्कृत उपसर्ग, उपसर्ग उपसर्ग हे नेहमी शब्दाच्या सुरुवातीला लागतात. हे आहे फारसी उपसर्ग, फारसी उपसर्ग. आणि इथं तिसरा प्रकार आहे मराठी शब्दांची दुरुक्ती, मराठी शब्द दुरुक्ती. दुरुक्ती म्हणजे दोनदा येणं, मराठी शब्दांची दुरुक्ती. आता पहा बरं का, इथं नीट लक्षात घ्या. आता संस्कृत उपसर्ग कोणते? आ. त्याच्यानंतर काय आहे? आ नंतर इथं पहा आ, आनंतर यथा, यथानंतर प्रति. पहा इथं दर, हर, गैर, बे, बिन. आता पहा आमरण मरेपर्यंत, यथाशक्ती शक्तीनुसार कुवतीनुसार, प्रतिदिनी प्रत्येक दिवशी, बरोबर आहे ना. इथं जर पाहिलं तर ह दर साल दर शेकडा, हर घडी प्रत्येक घडीला, गैर हजर हजर नसलेला, बेकायदा कायद्याला धरून नसलेला, बिनधास्त मनामध्ये कोणत्याही प्रकारची धास्ती नसताना. आणि इथं मराठी शब्दांची दुरुक्ती, गावोगाव प्रत्येक गावी, घरोघरी प्रत्येक घरी, मनोमनी प्रत्येक मनी, पावलो पावली प्रत्येक पावली, दारो दा, दारोदारी प्रत्येक दारी, पानो पाणी प्रत्येक पाणी. मग काय लक्षात आलं? ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्या समासाला अव्ययभाव समास असे म्हणतात. अव्ययभाव समासामध्ये शब्दांचे तीन प्रकार आहेत. एक आहे संस्कृत उपसर्ग, दुसरा आहे फारसी उपसर्ग आणि तिसरा आहे मराठी शब्दांची दुरुक्ती. काय आहे रे? मराठी शब्दांची दुरुक्ती. इकडे सुरुवातीला प्रत्यय लागला आ, यथा प्रति. संस्कृतमध्ये दर, हर, गैर, बे, बिन आणि इकडं आहे मराठी शब्दांची दुरुक्ती, बरोबर. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण याचे अव्ययभावाचे पोट प्रकार पडत नाही. आज आपण काय अभ्यास केला? आज आपण फक्त एवढंच पाहिलं, समास म्हणजे काय, शब्दांच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. सामासिक शब्द म्हणजे काय, शब्दांच्या एकत्रीकरणाने जे जोड शब्द तयार होतात त्याला सामासिक शब्द म्हणतात. कोणत्याही सामासिक शब्दामध्ये दोन पदे असतात. दोन पदापैकी कोणत्या पदाला किती महत्त्व दिलं जातं यावरून समासाचे चार प्रकार पडतात. एक अव्ययभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. पैकी पहिला अव्ययभाव. ज्या समासामध्ये सामासिक शब्दातील पहिले पद हे अर्थदृष्ट्या प्रधान किंवा महत्वाचे असते त्याला अव्ययभाव समास. अव्ययभाव समासामध्ये तीन प्रकार आहे, एक संस्कृत उपसर्ग, फारसी उपसर्ग, मराठी शब्दांची दुरुक्ती. चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज फक्त आपण समासाची ओळख करून घेतली आणि अव्ययभाव समास पाहिला. पुढील भागामध्ये तत्पुरुष समास म्हणजे काय आणि तत्पुरुष समासाचे जे काही पोट प्रकार वगैरे आहेत ते आपण पुढील भागात अभ्यासणार आहोत. आज आपण या ठिकाणी थांबतोय. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये तत्पुरुष समास व त्याचे प्रकार घेऊन. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, हॅपी थॉट्स. आज मैत्री दिनानिमित्त तुम्हा सर्व मित्रांना गोड हार्दिक शुभेच्छा.
असेच सातत्याने अभ्यास वगैरे करा आणि तुमचं जे काही टार्गेट आहे ते टार्गेट आहे हक्काची, मानासन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळवणं. ध्येयाचा ध्यास असला म्हणजे श्रमाचा त्रास कधीच वाटत नाही. लढत राहायचं. शंभर टक्के तुम्हाला माउंट एव्हरेस्ट सर करायचं असेल तर पहिलं पाऊल हे टाकलंच पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही पहिलं पाऊल टाकता त्यावेळेस तुमचा हजार मैलाचा प्रवास कधी संपतो हे देखील तुमच्या लक्षात येत नाही. Thank you.